पेंडगाव म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतो नवसाला पावणारा मारुती आणि त्याच मंदिराच्या बाहेर काल शनिवारी चोरी झाली या तारखेला. त्याचं मुळे ठणकन, मुळे त्याचं उधळून निघन, त्याला हगवण लागन, त्याला अजून बरंचसं काही काही होईल. बीड ते जालना हायवेला बीडपासून काही अंतरावरच रोडच्या कडेलाच एक मारुतीचं मंदिर आहे आणि तिथं शनिवारी हजारो भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी करतात. आणि मला कवा कवा प्रश्न पडतो की लोक चोरी करायला येतात की दर्शन करायला? आता ते चोर आहे बाबा, त्याला घर दिसणार का मंदिर दिसणार? चोर चोर, चोरी केली, विषय संपला. आता तुम्ही म्हणता, अरे चोरी नेमकी झाली तरी कशाची? अरे एका चोट्ट्यानं मी दर्शनाला गेलेलो आणि मंदिराच्या बाहेर बूट सोडला आणि तोच बूट मी परवा घेतलेला एका कार्यक्रमाला जायचे म्हणून 1,500चा आणि मंदिराच्या बाहेर सोडला. आतमध्ये दर्शन करायला गेलो आणि दर्शन करून वापस येईपर्यंत तो बूट गायब, म्हणजे चोट्ट्यानं चोरला म्हणावं. मला एक हप्ताभर तरी तो बूट वापरून द्यायचा, चोरी करायची एवढीच घाई होती. पण मी सांगतो, तो बूट तुला पसणार नाही. ज्याने कुणी नेला आहे त्या बुटाचा बिल माझ्याकडे, फोटो माझ्याकडे. आणि कसं आहे, तुम्ही म्हणता हा काय व्हिडिओ झाला का चोरी करण्याचा, तुझा बूट तर चोरी केला आहे. अरे बाबा, ज्याची जळती ना त्यालाच कळती. परवाच घेतला 1,500चा बूट आणि तो काल लगेच चोरीला बी गेला. मग हे मला तरी कुठंतरी पसलं नाही. आणि कसं आहे, तो बूट पण कोणाला पसणार नाही. त्याला काय म्हणते तर त्याचं मुळे ठणकन, मुळे त्याचं उधळून निघन, त्याला हगवण लागन, त्याला अजून बरंचसं काही काही होईल नाही का. तो माझा तळतळाट म्हणलं तरी काही हरकत नाही. काय इथं माणूस नाही का रुपये जरी हा हरपाला ना तर 10 वेळेस बघतंय काय. आणि मला माहिती आहे ह्या सर्कलमधली लोक, माझे मित्र खूप सारे व्हिडिओ बघतात आणि कुणाला जर हा बूट आढळून आला तर मला नक्की कळवा. आणि कोण तुमचा मित्र, कोण तुमच्या जवळचे जर त्या मंदिरामध्ये गेले असतील आणि अचानक ते नवीन बूट घेऊन आले असतील तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. चला आता झालं गेलं गंगेला मिळालं. चट माझा मारुती राया त्या माणसाला बघून घेईन.